Guys, good morning. कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर आज आहे सॅटर्डे. आज महाराष्ट्र बंदचं चाललं होतं, पण बहुतेक नाही आज महाराष्ट्र बंद. आणि काल जरी चाललं होतं तरी यशच्या स्कूलला काही सुट्टी नव्हती. परीला सुट्टी आहे, पण तिच्या स्कूलमध्ये जायचं आहे. आज आहे परीचं ओपन हाऊस, म्हणजे फर्स्ट युनिट टेस्ट वगैरे आत्ता झालेले आहेत, तर त्याचे पेपर्स वगैरे आपल्याला दाखवले जातात. आणि आपलं काही प्रॉब्लेम वगैरे असेल शिक्षणाविषयी, तिला काही समजत नसेल काय, तर तिथं मीटिंग असते थोडक्यात. तर आज स्कूलमध्ये जायचं आहे आणि सॅटर्डे असल्यामुळे थोडंसं रिलॅक्स उठले, म्हणजे पावणे सातला उठले आज. यश गेला स्कूलला आणि आत्ता वाजलेले आहेत आठ, तरी पण रिलॅक्स चालू आहे. चला तर मग पटपट आवरून घेते आता आणि स्कूलला जाऊन यायचे परीच्या. हे पहा मॅडम कशा लोळतायत. उठा मॅडम उठा. आणि आज सर्वजण आम्ही हॉलमध्ये झोपलो होतो. हम्म उठा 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 चिऊताई, सारीकडे उजडले. ही कविता कोणाकोणाला माहिती आहे? परी तुला माहिती आहे का? नाही ना, मला होती ती. हम्म. बाबू पाहू लागतोय का बाबूला? दीदी गेली पाऊ मध्ये. बघ बघ बघ, खवळ तिला खवळ. <laughs> मी ओरडू वय, तू ओरड तू ओरड, तू खवळ तिला.
खवळ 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 तिला.
पावसात पावसात जाती ना,
कुठं चालली म्हणा? जा बर बाहेर, जा बाहेर जायला लाग बरं थोडं. तो तो ती चालली, तो तो त्याला फ
तो गेली गेली, थांबव तिला.
खवळ खवळ तिला. चल माघार ये म्हणा. तो तिला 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 हा ए चल आत ये म्हणाव, आत ये म्हणाव, आत ये करा ती म्हणाव.
<laughs> सगळं समजते.
ये.
यशचे आणि परीचे दोघांचे पण स्कूल असले ना खूप डिफिकल्ट होऊन जातं. ते दोन तास आहे ना खूप धावपळ होऊन जाते, त्यामुळे सकाळचं काही शूट करणं शक्य होत नाही. आणि आज सॅटर्डे होता, परी घरीच होती आणि यशला किरकोळच असं टिफिनसाठी दिलेलं होतं, म्हणजे फ्रूट्स दिले का तर हाफ डे होता आणि मला उशीर झाला उठायला, मला जागच आली नाही, त्याच्यामुळे त्याला फक्त फ्रूट्स दिले. तर इथं आहे ना मी सचिनसाठी आणि परीसाठी नाश्ता बनवत होते. पटपट करायचं होतं का तर अकरापर्यंतचाच टाईम दिलेला होता स्कूलमध्ये. आणि त्याचबरोबर साईड बाय साईड म्हटलं माझा पण नाश्ता झाला शक्य तर बनवून घेते, पण मला नाश्ता बनवणं शक्य नाही झालं तर मी आहे ना फक्त जे माझं ड्रिंक होतं सकाळचं मॉर्निंग ड्रिंक घेते मी, तर ते बनवत होते इथे. आणि उपमा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करा. मला खूप आवडतो, पण मला ॲसिडिटी पित्ताचा त्रास आहे, त्याच्यामुळे खूप जिभेवरती कंट्रोल ठेवावं लागतं. जीभ खूप चटोळी आहे, तिला खूप काय काय खाऊ वाटतं, पण मी खरंच खूप कंट्रोल करते. तर सचिनना नाश्ता मी देत आहे.
तर आज आहे ना सचिन थोडेसे रिलॅक्स होते, का तर आमच्या इकडचे सर्व दुकानं वगैरे बंद होते, त्यामुळे सचिनचं पण ऑफिस बंद होतं, त्यामुळे ते घरीच होते, त्यामुळे सर्व रिलॅक्स चाललेलं होतं. हम्म, उडून गेल्या चिमण्या बसल्या तिथं.
करायचं कॅन्सल आपण.
बघा कडक हा ग बसा, शांत बसा.
कडक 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 चल.
हां छान दिसतंय बोल.
आणि तिथं आपल्या गावरान भाषा आहे ती.
हा कडक.
कडक.
<laughs> तर ड्रेस घातलेला आहे मी, तर त्याच्यामुळे सचिनची रिॲक्शन अजून काहीच नाही आवरलेलं, फक्त ड्रेस झालाय. महाराजांचा नाश्ता करून झालेला आहे आणि परी मॅडम नाराज झालेले आहेत. ओ इकडे बघा आजीबाई, इकडे बघा आजीबाई, आजीबाई रुसल्यात, थांबा मी दाखवते.
उलट तिला तर म्हणावं ही घाल नाईट पॅन्ट आणि टी शर्ट.
हम्म गप्प बसा हो, आज ना धुवून घातले तर काय तुमचं. इकडे बघ, हेअर वगैरे वॉश केलेले नाहीयेत, पण मॅडम नाराज झालेत.
रागवान झाली का ती?
का झाली माहितीये का, तिला हा ड्रेस मी घालायला लावले म्हणून. असे कपडेच घालायला नको, फक्त टी शर्ट आणि बरमुडा किंवा नाईट पॅन्ट, नाईट सूट असंच लागते मॅडमला. फ्रॉक वगैरे घालायलाच नको म्हणते अजिबात. आणि हा ड्रेस फक्त तिने एकदा घातलाय, वर्षामध्ये एकदा घातलाय. तिचे किती ड्रेस मी दिलेत त्या कामगार लोकांच्या बायांना माहितीये का, पाच सहा ड्रेस नवीन घातलेले दिलेत आणि अजून एक ठेवलाय मी दाखवते.
किती? बस. ए रताळे.
हा आणि आता तो बूट किती वेळा घातलाय तिने, तो बूट मागच्या वर्षी बूट आणलेला आहे, फक्त एकदा एकदा ते दोनदा, म्हणजे आमच्या गावच्या यात्रेच्या टायमिंगला एकदा घातलाय तिने आणि त्याच्यानंतर न फिरायला गेल्यावरती त्यावेळेस घातलेला आहे.
हा एकदा दोनदा.
आता तो बूट पण म्हणते देऊन टाक, मला घालायचा नाही, म्हणजे एवढा आगाऊ पण आहे. आणि एक फ्रॉक दाखवते तुम्हाला मी. फ्रॉक पण म्हणते मी घालत नसते.
हा दोन टप्पू टाकावं लागते.
नाही नाही लय आगाऊपणा झालाय तिचा.
ट्रॅव्हल ओलं झालं मामाचं.
हम्म. तर हा फ्रॉक आहे. अर हे लावायचंय तुला, फ्रॉक दिलती ना घालायला. फायनली रडून तासभर तमाशा करून झालेला आहे. तयार होतो सापडला का? हे घालायसाठी तमाशा चालू होता तासभर.
मगाच्या पासून तोंड वाकडं करून बसली होती.
गबशा
हे बेजे.
तुम्ही पप्पा.
तिला बेल्ट आणावं लागेल, लूज होते. हम्म.
आधीच सांगायचं ना मला हा ड्रेस घालायचा होता म्हणून. एवढा टाइम
म्हटली होती मी तिला, पण तिला न्यायचं नव्हतं स्कूलला ना.
माझा टाइम खावल मोकर घालवला.
चला उशीर होते, चला मग.
कुठं कंपनी बिंपनी.
आत्ता मला माझ्या कॉलेजच्या फ्रेंडचा कॉल आलेला होता. माझे फ्रेंड म्हणजे ते सचिनचे पण फ्रेंड आहेत, त्याचबरोबर माझ्या दोन्ही भावांचे पण फ्रेंड आहेत. तर आमचं म्हणजे रिलेशन हे असं असतं, म्हणजे जे माझे फ्रेंड ते माझ्या मिस्टरांचे पण फ्रेंड आणि माझ्या भावांचे पण फ्रेंड असतात. तर आम्ही अजूनसुद्धा कॉन्टॅक्टमध्ये राहतो. तर इथं कॉल कशासाठी आलेला होता की ज्या माझ्या बारावीच्या ग्रुपमधल्या मैत्रिणी आहेत ना, तर त्यांचं ग्रुप बनवायचा होता, त्याच्यासाठी मला कॉल केला होता की तुझा नंबर देऊ का म्हणून. का तर विचारणं बरोबर आहे त्याचं, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यामुळे त्यांनी माझ्या कानावर घालण्यासाठी मला कॉल केलेला होता. तर म्हटलं बिंदास्त दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. ती सारखी पावडर लावत नाही म्हणून लागली नाही दिसत ह्याच्यावरती. चला आता फायनली मॅडम आलेले आहेत.
नवीन वॉच घातली
हां, न्यू वॉच. स्कूलवरून आले की लगेच स्वयंपाकाला लागले. तर इथे आहे ना मी मसूरची आमटी, म्हणजे मसूर डाळीची आमटी, बाजरीची भाकरी आणि सॅलेड जेवणामध्ये घेतलेला आहे. पटपट स्वयंपाक केला आणि सचिन आणि मी जेवायला बसलो. का तर सचिनला पण बाहेर जायचं होतं. आमच्या गावामध्ये दुकानं बंद होती, पण जे बाहेरचे हॉस्पिटलचे वगैरे पण काम असतात त्यांना कम्प्युटरचे, तर तिथं जायचं होतं. त्याच्यामुळे त्यांनी पटपट जेवण करून घेतलं आणि ते निघाले.
पप्पांना नाही जात एवढं सॅलेड खायला.
आवाज घालावा लागेल.
मला दे.
यांना दोघा तिघांना पण जास्त सॅलेड आवडत नाही, जास्त करून मीच असते सॅलेडला. स्कूलवरून आलो, पटपट स्वयंपाक केला, आता जेवण करायला बसलो. आज लवकर का तर हां जा गं, ती चटणी राहिली आणि का तर आज नाश्ता घेतला नव्हता मी, त्याच्यामुळे
चटणी पण आणली. खायची. तेल पण आण.
हम्म?
तेल आणि चटणी.
सगळं मिक्स केले.
मला वाटलं केक.
चलात मग आता आम्ही जेवण करतो. इकडं ताव चालू झालेला आहे, आम्ही जेवण करतो.
मस्त झाली आमटी.
आज आमटीचा बेत केलाय, मसूरची आमटी केली आहे आणि वातावरण असं वेगळं झालं त्याच्यामुळे आहे ना चटणी खाऊ वाटते. मस्त कांदा लसूणची मिरची येते, त्याच्यात तेल टाकून आणलेले, मिक्स करायचं राहिले.
ओ
तर या मग जेवायला सर्वजण. परी मॅडमचा आता फोटो काढायचा आहे, पोज दे. हां
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हम्म दुसरी पोज, हां चेंज पोज और कुछ सही.
बस. <laughs> व्हिडिओ काढते माहिती मला तू.
<laughs>
हा चल ये का पोच.
हम्म हम्म झालं की. तो मोर बघ आपला कसा उडतोय तिथला.
हम्म.
मॅडमचं पहा होमवर्क चाललंय कसा, स्टडी करायचं झालंय स्टडी. हे हे <laughs> तर पावसाची परत सुरुवात झालेली आहे.
हे हे
दिवसभर आज पाऊस येतोय आणि आज म्हणजे आराम नाही म्हणता येणार, पण मोबाईल बघत बसले बराच वेळ झालं आणि विंडो ओपन ठेवली त्यामुळे पाठीमागून पण थंड हवा येत आहे. आता वाजलेले आहेत पाच आणि वातावरण खूप थंड आहे, त्याच्यामुळे फॅन स्लो केलेला आहे आणि इथं विंडोमध्ये मी बसलेले आहे ना, तर थोडासा पाऊस पण आतमध्ये येत आहे. आणि परी काय करते हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा मॅडमनी काय केलंय राडा.
बी
एक नंबर राडा मंत्री हिला बनवाय पाहिजे. हम्म काय करतेय सांग मग आता.
टाइम टेबल लिहिलाय, क्लास टाइम टेबल आणि taste time table.
हम्म Time table लिहायचं काम चालले. <laughs> मॅडमची ड्रॉइंग बघा आता. ढंटडांग, दाखवा दाखवा. हा कालपासून स्नेकच चाललाय काढायचं. निघाला घरी दीदी स्नेक? हा आता तू काढलाय बेडमध्ये, आता येतोय स्नेक. हम्म इकडे यशचं काम आहे.
नाही.
स्वयंपाकाला लागलेले आहे मी. काय काय बनवले दाखवते या. तर मस्त छोलेची भाजी, म्हणजे हे काळे चणे, त्याची मस्त भाजी केलेली आहे. साईडला भात लावलेला आहे. आणि छोले बनवायचे, छोले भटुरे नाही, छोले नाही, भटुरे बनवायचे आहेत. छोलेची भाजी आपली रेडी झालेली आहे. छोले भटुरे आणि राईस हा मस्त आज जेवणाचा छान असा बेत आहे. तर परी याच्यावरती काय म्हणती हे पण आपण पाहूयात.
आज खूप भारी बेत होणार आहे. मला आवडते छोले भटुरे.
ह्या दोघांना पण स्टडीसाठी बसवायचं आहे मला, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक आवरून घेतला.
मी उद्या करतो ना पूर्ण ते.
थोडंसं स्वयंपाक बनवून घेतला ना तर म्हणजे आपल्याला पण इझी जातं आणि मुलांकडे पण लक्ष द्यायला येतं. त्याच्यामुळे मा माझा स्वयंपाक आहे ना थोडंसं मी लवकर बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर म्हटलं अगोदर स्टडी घ्यावी आणि भटुरे वगैरे आहे ना तर गरम गरम बनवावं, थंड अजिबात चांगलं लागत नाही ते. परीचं पुरी लाटायचं काम चालू आहे ना. भटुरे बनवते, भटुरे मस्त असे गोल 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 आकार नाही आलेला भटुऱ्याचा.
चपटाय जरा.
हम्म आणि परीला खूप भूक लागली,
हे बघा गरम गरम भटुरे.
गरम गरम भटुरे. छान असा आजचा बेत एकदम मस्तपैकी रेडी झालेला आहे. मस्त छोले भटुरे, पापड पण तळलेले आहे आणि भात पण. तर आता यशला आणि परीला जेवायला देते मी.
मम्मी त्याला मोठा भटुरा दिला, मला छोटा दिलाय.
<laughs>
कारण सांगू का
चिटिंग चिटिंग.
हे बघ
तुला पहिलं,
हम्म
आणि माझं बघ.
तुला का की पहिलं ताट घ्यायचं होतं ना.
थांब नाही थांब. हे बघ, त्याला भाताची वाटी पण मोठी आणि माझी भाताची वाटी मोठी आहे, फक्त कडनी लय मोठी.
<laughs> भट्टी छोटी आहे ना तुझी पण, इकडे भट्टी मोठी आहे. हम्म इकडे मार्केट मोठे आहे.
सिस्टीम लय मोठे.
चला खाऊन सांगा एक एक घास कस झाले आता. चला मस्त एन्जॉय करा आज.
वेट वेट
आज सॅटरडे, मस्त एन्जॉय करा.
उद्या संडे स्पेशल काहीतरी असते,
नाही नाही काही नाही, आज स्पेशल बनवले, उद्या काही नाही.
नाही
परवा स्पेशल परत.
हम्म.
खूप मस्त, डिलिशियस, एक नंबर.
डिलिशियस.
करत मग एन्जॉय.